Edumitra study point या यूट्यूब चॅनेलवर मित्रांनो तुमचे स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता 10वी गणित या वर्गासाठी भाग 2 मध्ये जो काही पायथागोरसचे प्रमेय हा धडा आहे, हा टॉपिक आहे, प्रकरण दुसरे. तर आपण आज पायथागोरसचे प्रमेय या प्रकरणावर हा आजचा व्हिडिओ असणार आहे आपला. तर पायथागोरसचे प्रमेय हे आपल्याला आपण सहावीपासूनच शिकत आलेलो आहोत की पायथागोरसचा प्रमेय कसा असतो. तर आपल्याला या पाठामध्ये आज काय काय शिकायचे आहे किंवा या पाठामध्ये आपल्याला सर्वप्रथम असं दिलेलं आहे की इथे पायथागोरसचे प्रमेय हा आपला प्रकरण दुसरा आहे. तर यामध्ये आपल्याला पहिलं पायथागोरसचे त्रिकूट, पायथागोरसचे त्रिकूट ओळखायचे आहे. तर पायथागोरसचे त्रिकूट ओळखण्यासाठी आपल्याला 9, 15, 12 समजा असे तीन संख्या दिलेल्या असतात. तर या तीन संख्यामध्ये आपल्याला काय करायचे असते की या तीन मधून आपण सर्वप्रथम जी आपली मोठी संख्या असेल त्या मोठ्या संख्येचा वर्ग घ्यायचा आहे आणि बरोबर उरलेल्या दोन संख्याच्या वर्गाची बेरीज करायची आहे. मग आपल्या उरलेल्या दोन संख्या 9चा वर्ग अधिक 12चा वर्ग. तर पहा या गणितामध्ये आपल्याला 9, 15, 12 अशा तीन संख्या दिलेल्या होत्या. त्यामध्ये आपण मोठी संख्या 15 आहे, 15चा वर्ग घेतला. त्यानंतर 9 आणि 12 हे दोन घटक आपल्या दोन संख्या उरलेल्या आहेत, त्यामध्ये आपण 9चा वर्ग अधिक 12चा वर्ग घेतलेला आहे. तर इथं आपण 15चा वर्ग घेऊ. 15चा वर्ग 225, 9चा वर्ग 81 आणि 12चा वर्ग 144. या दोन्हीची बेरीज करा. तर 4 आणि 1 5, 8 आणि 4 12 आणि हा 4चा 1 आणि तो 1 2, 225. तर आपल्याकडे जर पाहिलं तर दोन्ही साईडच्या जे काही आपले उत्तर आलेले आहेत ते कसे आहेत, सारखे आहेत. जर उत्तर आपले सारखे येत असतील तर हे पायथागोरसचे पायथागोरसचे त्रिकूट आहे. हे पायथागोरसचे त्रिकूट आहे असं आपल्याला लिहायचं असतं. आणि जर आपली दोन्हीकडची बेरीज किंवा आपण एक अजून नसलेलं उदाहरण बघू की आपल्याकडे 9, 15, 12 आपण घेतलेलं होतं. आपण 8, 10 आणि 12 आपण हे तीन संख्या घेतलेल्या आहेत. आता आपण इथे 12 ही मोठी संख्या आहे म्हणून 12चा वर्ग, त्यानंतर 8चा वर्ग अधिक 10चा वर्ग. इथे 12चा वर्ग 144, 8चा 64 आणि 10चा 100. मग 144 बरोबर 164. दोन्हीकडील संख्या आपल्याला सारख्या दिसत नाहीयेत, आलेले नाहीत, म्हणून आपण हे पायथागोरसचे त्रिकूट नाही, पायथागोरसचे त्रिकूट नाही अशा प्रकारे आपल्याला शेवटी लिहायचं आहे. तर आपण पायथागोरसचे त्रिकूट कसे काढायचे हे आता तुम्हाला थोडक्यात समजलं असेल. नंतर सविस्तर काही प्रश्न आपल्याला 2.1 मध्ये दिलेले आहेत, ते आपण नंतर बघू. सर्वप्रथम आपण ज्या काही संकल्पना आहेत त्या आधी समजावून घेऊ, जेणेकरून पुढील प्रश्न सोडवत असताना आपल्याला ते सहज समजायला सोपं जाईल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त संकल्पना समजून घेऊ. तर आपल्याकडं दुसऱ्या नंबरला आपल्याला पायथागोरसचे प्रमेय हेच विचारल्या जातं. आता मग पायथागोरसचे प्रमेय, आता पायथागोरसचे प्रमेयसाठी एक लक्षात ठेवायचं की आपल्याला एक अशा प्रकारची आकृती असेल, त्याला आपण काटकोन त्रिकोण म्हणतो. मग काटकोन त्रिकोणामध्ये आपल्याला आपण ABC असे नाव दिले, तर यामध्ये आपल्याला सरळ सरळ एवढंच आहे की इथं तुम्हाला पाया 3 आणि उंची 4 दिलेली आहे असं गृहीत धरू आणि तुम्हाला इथे कर्ण काढायला सांगितलेला असतो. मग यामध्ये काटकोन त्रिकोणामध्ये काटकोनाच्या समोरील बाजू हा आपला कर्ण असतो. मग आता आपल्याला इथे पायथागोरसचा नियम काय सांगतो आपला की कर्ण वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. म्हणजेच आपल्याकडे इथे कर्ण कोणता आहे, AC, AC चा वर्ग बरोबर पाया आपला BC, BC चा वर्ग आणि उंची AB, AB चा वर्ग. याप्रमाणे आपल्याला पायथागोरसचं जे काय आहे ते लिहायचं असतं. फक्त या अगोदर आपल्याला असं लिहावं लागेल की त्रिकोण ABC मध्ये एबीसी मध्ये कोन बी बरोबर 90 अंश दिलेला आहे, म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपल्याला काय करायचं आहे, हा प्रश्न सोडवायचा आहे. म्हणून आपल्याला ते तसं दिले लिहावं लागेल आणि मग हे तर लिहिण्याची गरज नाही, फक्त आपल्याला कर्ण वर्ग, त्यानंतर बाजू किंवा पाया आणि उंची. मग आता किमती ठेवून द्यायच्या की आपल्याला एसी ची किंमत माहिती नाही, बीसी ची 3 आहे आणि ही 4 आहे. मग परत एसी चा वर्ग बरोबर 9 अधिक 16, परत एसी चा वर्ग बरोबर आले 25. दोन्ही साईडचे स्क्वेअर वर्गमूळ घ्या, म्हणजेच एसी बरोबर येईल आपलं 5. तर एक 2 मार्कासाठी आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर सिंपल आहे की अशा पद्धतीने आपल्याला पायथागोरसचा प्रमेयावरील उदाहरणे सोडवता येतील. तर ही एक आपली दोन संकल्पना आपण इथं आता पाहिलेल्या आहेत. आपल्याला आता तिसऱ्या नंबरची जी काही संकल्पना आहे ती आहे भूमिती मध्याचा प्रमेय. मग आता आपल्याला भूमिती मध्याच्या प्रमेयासाठी इथे भूमिती मध्याचा प्रमेय, इथे काय आपल्याला एक काटकोन त्रिकोण तर दिलेला असतो, परंतु त्यावरून एक आपल्याला असा कर्णावर लंब टाकलेला असतो. मग आपण LMN याला असे नाव दिले आणि इथं P दिलं. तर भूमिती मध्यामध्ये भूमिती मध्याचा प्रमेय आपल्याला या टाईपची आकृती दिलेली असेल किंवा आपल्याला काढावं लागते की इथं असं दिलेलं असतं की त्रिकोण LMN मध्ये कोन M बरोबर 90 आणि त्यानंतर MP हा आपण लंब टाकलेला आहे. कशावरती टाकलेला आहे? LN वरती. मग MP लंब LN. तर हे आपल्याला अशा प्रकारे लिहिल्याच्या नंतर मग आपल्याला हे कशा पद्धतीनं सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर इथे आपल्याला भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार या जो काही आपण लंब टाकलेला आहे त्याचा वर्ग घ्यायचा, बरोबर हे दोन जे भाग झाले त्यामुळे त्याचा गुणाकार करायचा, LP गुणिले PN. तर एवढा भाग आपल्याला भूमिती मध्याच्या प्रमेयामध्ये वापरायचा असतो. इथे आपल्याला दोन किमती कुठल्याही दिलेल्या असतात, हाही 2 मार्कासाठी येतो की आपल्याकडे जर समजा असं दिलेलं आहे की इथे 9 आणि इथे 4, तर आपल्याला सोडवाय असं करावं लागेल की 9 गुणिले 4 म्हणजे 36, 36 कितीचा वर्ग आहे? 6चा. मग उत्तर आपलं 6 आलेलं आहे. तर एक तिसरी संकल्पना आपण पाहिली भूमिती मध्याचा प्रमेय. त्यानंतर आपल्याला दोन अजून संकल्पना बघायच्या आहेत. यामध्ये आपला आता 30 60 90चा प्रमेय आणि 45 45 90चा प्रमेय. तर इथे फक्त आपल्याला एक 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की 45 आपण अगोदर 30 60 90 चा प्रमेय आपण पाहू की यामध्ये आपल्याला काटकोन त्रिकोणाचीच आकृती दिलेली असते, परंतु एक खूण म्हणून आपल्याला एक कुठंतरी एक दुसरा त्रिकोण दाखवलेला असतो. समजा आपण PQR याला नाव देऊ. मग यामध्ये त्रिकोण PQR मध्ये कोन Q साठी 90 आहे, कोन R साठी आपल्याला 30 आहे, म्हणून उर्वरित उरलेला कोन आपला की जो P आहे हा किती असेल? 60 असेल. मग 30 60 90च्या त्रिकोणामध्ये जो की 30 समोरील बाजू असते, 30 समोरील बाजू ही या कर्णाच्या निम्मी असते, हाफ असते, अर्धी असते, आणि 60 समोरील बाजू कर्णाच्या वर्गमुळात 3/2 पट असते. म्हणून इथे दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या की आपल्याला 30 समोरील बाजू कोणती आहे? PQ बरोबर, ही कर्णाच्या निम्मी असते म्हणजे 1/2 असते, आणि कर्ण आहे आपला गुणिले PR, याला कारण द्यायचं 30 समोरील बाजू. त्यानंतर आता आपण 60 समोरील बाजू घेऊ. मग 60 समोरील बाजू कोणती आहे आपली? QR. मग आपण QR घेतलं. मग QR ही कर्णाचे किती पट आहे? तर वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण कोणता आहे आपला? PR. परत इथे आपलं उत्तर येईल, हे येईल कारण याचं 60 समोरील बाजू. अशा प्रकारे आपल्याला दोन फक्त किमती लक्षात ठेवायच्या त्या, आणि इथे आपल्याला या दोन्हीपैकी एकाची किंमत ऑलरेडी तिथे दिलेली असते, ती किंमत टाकून एक तर गुणाकार किंवा भागाकार ही क्रिया करायची, नंतर आपलं उत्तर मिळून जातं. साधा 2 मार्कासाठी प्रश्न येऊ शकतो, पण काय लक्षात ठेवायचं, ती समोरची बाजू आपल्याला घेत असताना 1/2 घ्यायची आणि 60 समोरील बाजू घेत असताना आपल्याला वर्गमुळात 3 छेदात 2 घ्यायचे आहे. तर हे 30 60 90 च्या प्रमेयासाठी आपण अशा प्रकारे घेऊ शकतो. आता यामधील आपला 2.1 साठी जी काही एक संकल्पना आहे ती आहे फक्त आपली 45 45 90. आता 45 45 90च्या त्रिकोणामध्ये ओळखण्यासाठी आपल्याला तिथेही आपल्याला असा एक काटकोन त्रिकोण दिलेला असतो, परंतु एक खूण असते अशी दोन बाजू, की त्यामध्ये दोन बाजू सारख्या असतात, म्हणजे त्याचे निश्चित दोन कोन सुद्धा कसे असतात? सारखे असतात. अशा प्रकारचा हा 45 45 90चा त्रिकोण असतो. यामध्ये दोन बाजू सारख्या आहेत म्हणून फक्त 45 समोरचे इथे दोन बाजू आहेत, एक AB आणि BC. मग इथं आपण असं घेऊ की AB किंवा BC या दोन्ही कशाच्या आहेत? 45 समोरील बाजू आहेत. या कर्णाच्या वर्गमुळात 1 छेद वर्गमुळात 2 पट असतात.
एवढं लक्षात ठेवायचं फक्त. मग हा प्रश्न सोडवण्यासाठी दोन्ही बाजू कशा असतात? या सारख्या असतात. हा समद्विभुज त्रिकोण असतो, म्हणजे दोन बाजू सारख्या, 45 45 90, म्हणजे दोन कोन सुद्धा कसे असतात? सारखे असतात. तर आज जे काही आपण टॉपिक बघितलेले आहेत, या टॉपिक मधील किंवा या प्रकरणामधील आपण ज्या संकल्पना 2.1 साठी लागणाऱ्या इथे आपण आज बघितलेल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर आपण सर्व प्रश्नांची उत्तरे कशा प्रकारे काढल्या जातील ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया. तर तत्पूर्वी हा जे काही 4-5 संकल्पना आपण बघितल्या त्या तुम्हाला समजल्या असतील. त्या जर व्यवस्थित समजल्या तरच पुढील जे काही आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत ते सहज समजतील. जर समजले असतील तर त्याच्या आधारे पुढील जे काही आपल्याला 2.1 मध्ये प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.